लोक हिंद न्यूजच्या बातमीची घेतली दखल. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार पाडोळी दाखल. अतिवृष्टीधारक नागरिकांच्या घेतल्या भेटी. पडत्या पावसात चिखल तुडवत नुकसानग्रस्त घरांची केली पाहणी. जिल्हाधिकाऱ्यांच्या सतर्कतेचे पाडोळीकरांकडून कौतुक. मंडळ अधिकारी व बेंबळी पोलीस प्रशासनाचे पाडोळी ग्रामस्थांनी केले कौतुक. पहा लोकहिंदचा एक ग्राउंड रिपोर्ट.
पाडोळीमध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे घरांचं. काल अक्षरशः एक 100 वर्षाचे आजोबा आहेत, त्यांच्या घरात अक्षरशः गुडघे इतकं पाणी आहे. काय आवाहन कराल आणि कशा पद्धतीने मदत आपल्या प्रशासनाच्या वतीने पोहोचणार आहे?
आज आपण इथे ग्रामपंचायत पडोली क्षेत्रामध्ये लहुजीनगर, साठेनगर, भीमनगर या रहिवाशांची घरामध्ये जे पाणी शिरलं होतं मोठ्या प्रमाणाने, आता सगळ्यांना माहिती आहे की एवढा प्रचंड पाऊस पडतो सगळीकडे की आमच्या नागरिकांची बांधवांच्या घरामध्ये पण पाणी शिरले आहे. सध्या आपण इथे पाडोळी जिल्हा परिषद शाळामध्ये तात्पुरता राहण्याची व्यवस्था केलेली आहे. साधारणतः 40 कुटुंब आहे आणि स्थानिक आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच महोदय आहे, सदस्य आहे, आमच्या ग्रामसेवक तलाठी सर्व आहेत, जे तालुका प्रशासन, तहसीलदार मॅडम यांच्या सर्वांची पुढाकाराने आपण इथे तात्पुरती व्यवस्था केलेली आहे. बट इथल्या लोकांची मागणी आहे आणि दरवर्षी जर जास्त पाऊस पडला, सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला की घरामध्ये पाणी शिरते. हे कायमस्वरूपी पुनर्वसनची मागणी आहे. आपण लवकर त्याच्या प्रस्ताव आणि अभ्यास करून तिथे काही कायमस्वरूपी तात्पुरती व्यवस्था करायची आहे, स्थलांतराची व्यवस्था आहे, ते आपण तालुका तहसील कार्यालयामार्फत, पंचायत समितीमार्फत त्याचे प्रस्ताव मागून घेऊन त्यांना कायमस्वरूपी व्यवस्था करूया.
परिसरात सर रस्त्याचे अतोनात म्हणजे प्रश्न आहे.
हो, करेक्ट,
आज पूरजन्य परिस्थिती आहे, पूर्ण गावांचा संपर्क तुटत आहे, रस्त्यांची अत्यंत दुरावस्था आहे.
येस, हो.
त्या बाबतीत आपण काय सांगाल?
रस्त्याच्या संदर्भात पण थोडंसं आता पाऊस आणि पाणी कमी झालं की आपण BNC, PWD आणि जिल्हा परिषद बांधकामला सूचना ऑलरेडी दिलेली आहे. लवकरात लवकर आपण रस्ते, पूल आणि या सगळे भौतिक सुविधेची आपण त्याच्या ऑडिट करावी, आढावा घ्यावी आणि त्याची दुरुस्तीची जी एस्टिमेट आहे ते पण तयार करावी. लवकरात लवकर आपण DPCमधून किंवा शासनच्या निधीमधून त्याची दुरुस्ती करूया. आणि येणारे रस्ते पण थोडंसं खराब मला पण वाटलं, त्याच्या पण आपण शाश्वत रीतीने दुरुस्ती करण्याची सूचना PW देतो.
काल लासोना येथे जिल्हा परिषद शाळा आहे, ती भिंत कोसळून जीवितहानी टळलेली आहे सर. शाळेची अत्यंत दुरावस्था आहे, त्या बाबतीत आपण काय सांगाल?
काल सुदैवाने रेड अलर्ट होती, त्यामुळे आपण सर्व शाळांना, कॉलेजांना पण सुट्टी जाहीर केलं होती, त्यामुळे मोठा अनर्थ आपण जसं सांगितलं ते टळला. पण तरी पण जिथे जिथे शाळा धोकादायक आहे त्याच्या पण आपण लवकरात जिल्हा परिषद बांधकाम विभागाला, शिक्षण विभागाला पण आदेश दिलेली आहे, त्याची आपण ऑडिट करावी आणि जिथे जिथे दुरुस्तीची गरज आहे तातडीने आपण दुरुस्ती करावी, जेणेकरून आमच्या मुलं शिक्षक ते सुरक्षित राहील आणि सुरक्षित वातावरणामध्ये त्यांचे अभ्यास सुरू राहतील, याची आपण दक्षता घेऊया.
Thank you.
धन्यवाद.
आपल्या अधिकारी कीर्तिकुमार पुजार साहेब होते आणि त्यांनी तात्काळ या नागरिकांना मदत देण्यासाठी आम्ही सतर्क आहेत अशा सतर्क सूचना त्यांनी दिलेल्या आहेत.
माणसाचाच विचार केलाय, पशुधनाची संख्या पण फार मोठी आहे आणि आता चारा
प्रशांत गोंधळे, लोक हिंद न्यूजसाठी धाराशिव.
ते पण चारा पण आपण सप्लाय करतो आता. पण किती जनावर आहे आम्हाला सांगा.